पर्यावरणाचा ऱ्हास कमी व्हावा या उद्देशाने बृहन्मुंबई महानगरपालिकेने मुंबईमध्ये अनेक कृत्रिम तलावे उभारले आहेत आणि याच कृत्रिम तलावांना दीड दिवसाच्या बाप्पांना निरोप देण्याकरिता मुंबईकरांनी पसंती दिल्याचं दिसून येतं. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
पर्यावरणाचा ऱ्हास कमी व्हावा याकरिता मुंबई महानगरपालिकेने सध्या मुंबईमध्ये अनेक कृत्रिम तलाव गणेश विसर्जनाकरिता तयार करण्यात आलेले आहेत. सध्या मी आहे दादर चौपाटी या परिसरामध्ये. या ठिकाणी आपण पाहिलं तर एक कृत्रिम तलाव जे आहेत ते उभारण्यामध्ये आलेले आहेत. शाडूच्या मातीकरिता कृत्रिम तलाव, त्याचबरोबर पीओपीच्या गणेश मूर्तींकरिता कृत्रिम तलाव, असे विविध कृत्रिम तलाव जे आहेत ते या ठिकाणी दादर चौपाटी परिसरामध्ये उभारण्यात आलेले आहेत. एकंदरीत आपण पाहिलं तर पर्यावरणाचा समतोल राखण्याकरिता मुंबई महानगरपालिकेने हा उपक्रम जो आहे तो हाती घेतलेला आहे आणि मुंबई महानगरपालिका हद्दीमध्ये असे विविध कृत्रिम तलाव जे आहेत ते महापालिकेने सध्या उभारलेले आहेत. आणि या कृत्रिम तलावामध्ये आपण पाहिलं तर मुंबईकरांचा प्रतिसाद देखील मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. चौपाटीवरती विसर्जन न करता थेट मुंबईकर जे आहेत ते दीड दिवसांच्या बाप्पाला निरोप देण्याकरिता कृत्रिम तलावामध्ये जे आहेत ते पोहोचत आहेत. सुरक्षा नियंत्रण कक्ष देखील जो आहे तो या ठिकाणी महापालिकेच्या वतीने स्थापित करण्यात आलेला आहे. तर निर्माल्य कलश देखील जे आहे ते या ठिकाणी महापालिकेच्या वतीने ठिकठिकाणी जे आहेत ते ठेवण्यात आलेले आहेत. आपण पाहिलं तर हार असेल, फुलं असतील किंवा अशा विविध सामग्र्या असतील त्या या निर्माल्य कलशामध्ये गणेश भक्तांना टाकण्याचं देखील आवाहन जे आहे ते एकंदरीत महापालिकेच्या वतीने करण्यात येत आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी शाडूच्या मातीकरिता वेगळी रांग, त्याचबरोबर प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांकरिता वेगळी रांग, अशा विविध कक्ष जे आहेत त्या ठिकाणी सध्या महापालिकेच्या वतीने उभारण्यात आलेले आहेत. आणि मुंबईकर देखील देखील ह्या कृत्रिम तलावांना जे आहे ते मोठ्या प्रमाणात प्रतिसाद एकंदरीत देताना दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनीलसह शुभम कोळी, lokshahi Marathi, मुंबई. दीड दिवसांच्या बाप्पाला निरोप देण्याकरिता मुंबईकर आता सज्ज झालेले आहे. सध्या मी आता आहे दादर चौपाटी या परिसरामध्ये. या ठिकाणी आपण पाहिलं तर अनेक गणेश भक्त जे आहेत ते दीड दिवसांच्या बाप्पाला आपल्याला निरोप देताना दिसून येते दिसून येत असतील. मुंबईकर जे आहेत आता मोठ्या प्रमाणात सज्ज झालेले आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणत आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन जे आहे ते झालं होतं, परंतु आता गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत अनेक गणेश भक्त जे आहेत आता निघालेले आहेत लाडक्या बाप्पाच्या निरोपाकरिता. या ठिकाणी आपण पाहिलं तर अनेक गणेश भक्त जे आहेत ते आपल्याला दिसून येत असतील. काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे, कशा प्रकारचा त्यांचा हा विसर्जन सोहळा आहे, पण म्हणत होता काय सांगाल, दादर चौपाटीमध्ये विसर्जनाकरिता तुम्ही पोहोचलेले आहेत, गणपती बाप्पा मोरया म्हणत तुम्ही आता मंगलमूर्ती मोरया म्हणत पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणतायत.
बरोबर आहे, आम्ही दरवर्षी चौपाटीमध्ये येतो इकडे. आम्ही आता पन्नास वर्ष झाले इकडे येतोय, प्रभादेवीमध्ये राहतो. पुढच्या वर्षी लवकर या असं आम्ही प्रार्थना करतो.
आता गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत जे आहे ते आपल्या लाडक्या बाप्पाला गणेश भक्त जे आहेत ते निरोप देताना दादर चौपाटी परिसरामध्ये दिसून येत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनीलसह शुभम कोळी, lokshahi Marathi, मुंबई.
lokshahi Marathi ऐका, पहा, जागरूक रहा.